नहीं नहीं सर, मेरे मतलब नहीं, आराम से आप, नहीं नहीं घर में नहीं आएंगे भैया, सामने चले जाओ।
तर आपण ही या क्षणाची लाईव्ह दृश्य बघतोय.
भाई भाई क्या कर रहे हो यार?
खरं तर आजच्या दिवसभरातील अतिशय महत्त्वाची आणि एक्सक्लुझिव्ह दृश्यही म्हणावी लागते, कारण थेट दिल्लीमध्ये शरद पवार यांना भेटण्यासाठी, शरद पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी अजित पवार आणि सुनेत्रा पवार दाखल झालेले आहेत. त्यांच्या समोर आपण सुप्रिया सुळेंना बघतोय. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महत्त्वाचे पदाधिकारी जसं की Chhagan Bhujbal, Sameer Bhujbal हे सुद्धा उपस्थित आहेत. प्रफुल्ल पटेल यांना आपण या दृश्यांमध्ये पाहतोय. शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी हे सर्व महत्त्वाचे नेते हे आता थेट दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. शरद पवार यांच्या दिल्लीमधल्या निवासस्थानी ही भेट खरं तर होते आहे. ही दृश्य आज अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अजित पवार हे थेट दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. खरं तर अशी समोरासमोर ही पहिल्यांदाच भेट होत असले होते असं म्हणावं लागेल, कारण जेव्हापासून राष्ट्रवादीमध्ये बंड झालाय त्यानंतर आता अजित पवार हे थेट दिल्लीमध्ये शरद पवार यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी बंद दाराआड काही चर्चा होते का हे बघणंही महत्त्वाचं असेल. मात्र सध्या तरी शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अजित पवार पोहोचले असल्याचंच वृत्त आहे. अजित पवार थेट दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. शरद पवार यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. यामध्ये आपण बघतोय सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल सुद्धा उपस्थित आहेत. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, Chhagan Bhujbal, Sameer Bhujbal हे सर्वजण आता थेट शरद पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी दिल्लीमध्ये पोहोचले. त्यांनी थेट दिल्ली गाठलेली आहे. मात्र आजची दृश्य अतिशय बोलकी आणि अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण शरद पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी अजित पवार एकटेच नाही तर त्यांच्यासोबत यावेळेस सुनेत्रा पवार सुद्धा उपस्थित असल्याचं बघायला मिळतंय. सुनेत्रा पवार सुद्धा अजित पवार यांच्यासोबत वाढदिवसाच्या शुभेच्छा शरद पवार यांना देण्यासाठी दाखल झालेल्या आहेत. यामध्ये आपण बघू शकतोय पार्थ पवार सुद्धा यावेळेस अजित पवार यांच्यासोबत उपस्थित असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. आजची दृश्य अतिशय महत्त्वाची. आज खरं तर शरद पवार यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आणि या आधी आपण बघितलं होतं अजित पवार यांनी शरद पवार यांना ट्विटच्या माध्यमातून शुभेच्छा दिलेल्या होत्या आणि आता थेट अजित पवार यांनी दिल्ली गाठलेली आहे. या क्षणाची सर्वात मोठी घडामोड आपण बघतोय, सर्वात मोठी बातमी या घडीची आपण बघतोय, कारण थेट अजित पवार हे दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, ही दृश्य आजची अतिशय महत्त्वाची, खरं तर बोलकी दृश्य म्हणावी लागतील, कारण थेट अजित पवार यांनी दिल्ली गाठलं, शरद पवार यांची भेट घेण्यासाठी दाखल झाले आहेत. सुप्रिया ताई देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. काय घडतंय नेमकं शरद पवार यांच्या निवासस्थानी?
सेजल, खरं तर ही खूप मोठी बातमी असं म्हणावं लागेल, कारण अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असतील, उपा उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्यासोबत प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, पार्थ पवार, सुनेत्रा पवार हे सगळे नेते जे आहेत ते शरद पवार यांची भेट घेण्यासाठी शरद पवार यांच्या दिल्लीतील याच निवासस्थानी खरं तर दाखल झालेले आहेत. चर्चा होती अजित पवार कालपासूनच दिल्लीमध्ये आलेले आहेत, ते शरद पवार यांच्या भेटीला येऊ शकतात अशा पद्धतीच्या चर्चा कालपासूनच सुरू झालेल्या होत्या. आणि त्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर सकाळी सकाळीच अजित पवार हे शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या या सहा जनपथ या निवासस्थानी पोहोचल्याचं आपल्याला बघायला मिळते. त्यांच्यासोबत जर आपण प्रामुख्यानं बघायला गेलं तर पार्थ पवार असतील किंवा सुनेत्रा पवार असतील हे देखील सोबत असल्याचं आपल्याला बघायला मिळते. मुख्य मुद्दा हाच आहे की मागच्या काही काळापासून ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्याच्या नंतर दोन्ही पवार कुटुंबीय विभक्त झाले होते, त्यामुळे अजित पवार भेटीला येऊ शकतात का अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झालेल्या होत्या. आणि असं असताना सकाळी सकाळीच अजित पवार हे शरद पवार यांची भेट घेण्यासाठी सहा जनपथ जे शरद पवार यांचं दिल्लीतील निवासस्थान आहे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता जर आपण बघितलं तर घरामध्ये शरद पवार यांचं जे सहा जनपथ हे निवासस्थान आहे त्या निवासस्थानी अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यासोबत Supriya Sule आणि शरद पवार हे देखील उपस्थित असल्याचं बघायला मिळतं. हे सगळे प्रमुख नेते जे आहेत ते सध्या एक घरामध्ये चर्चा करत असतानाच बघायला मिळते.
हम्म प्रमोद, आपण याआधी ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये बंड झालं होतं त्यानंतर काही असे कार्यक्रम होते ज्यामध्ये अजितदादांनी शरद पवार यांच्या समोर येणंच टाळलेलं होतं आणि आज चक्क अजित पवार या ठिकाणी शरद पवार यांच्या थेट निवासस्थानी पोहोचले, काय सांगाल?
महाराष्ट्राच्या राजकारणात ही वेगळी आणि मोठी बातमी यासाठी म्हणावं लागेल कारण फूट पडल्याच्या नंतर काही ते म्हणजे प्रामुख्याने जर आपण बघायला गेलं तर दिवाळीच्या वेळी.
काही तांत्रिक कारणामुळे प्रमोदचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, मात्र सध्याची आपण ही आजची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी घडामोड बघतोय, कारण थेट अजित पवार ही शरद पवार यांची भेट घेण्यासाठी, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या शरद पवार यांच्या दिल्लीमधल्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच खरं तर अजित पवार हे शरद पवार यांची भेट घेत आहे. आपण याआधी सुद्धा बघितलेलं होतं, ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये फूट पडली त्यानंतर काही सार्वजनिक सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून हे दोनही महत्त्वाचे नेते हे स्टेजवरती एकत्र दिसले होते. मात्र अनेकदा निमंत्रण असून सुद्धा अजित पवार यांनी शरद पवार यांच्या समोर जाणं टाळलेलं होतं, शरद पवार यांची भेट घेणं टाळलेलं होतं. मात्र आज जर आपण बघितलं तर अजित दादा थेट शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी, त्यांची भेट घेण्यासाठी पोहोचले. सध्या अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे आज ही जी भेट होती आहे ती अतिशय महत्त्वाची भेट असणार आहे. तर अजित पवार यांच्यासोबत सुनेत्रा पवार या सुद्धा उपस्थित आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. शरद पवार यांना राज्याच्या राजकारणामध्ये खरं तर सक्रिय राहून पन्नास वर्षांपेक्षा अधिकचा काळ जो आहे तो झालेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.